होती अगं?
आले दवाखान्यात आता.
होय, काय फरक?
हा.
फरक काय?
फरक लगेच असतो योगिता.
होय ना?
हा.
मग लगेच तर फरक पडा नाही. मग जिथं तुला सांगते दवाखान्यात नेलतं का नाही आम्ही पण तुला, तिथल्या डॉक्टरांनी आपल्याला काय सांगितलं, 3 दिवसात तुम्हाला रिझल्ट देतो.
हा. हो.
मग आम्ही काय म्हणतो तुला फरक पडला नाही, कारण की तुला रिझल्ट आला नाही म्हणून आमचा बी म्हणण्याचा उद्देश असा आहे की फरक काय, कारण की तुला सांगते ज्या त्या टायमाला डॉक्टरनं सांगितलं म्हणलं थोडा का होईना फरक जाणवला पाहिजे ना.
मग काय.
परत पण त्यातली त्यात तुला सांगते तू इथं पारच बंद पडली होती घरी.
हो.
सलाईन नाही ह्यानं त्यानं एवढं का होईना म्हणजे तुला चालाही यायला लागलं होतं.
हो.
आहे का नाही? गोळ्या खाल्ल्या होत्या का तो?
खाल्ल्या होत्या की.
होय.
हा.
गोळ्या खाल्ल्यावर काय फरक तुला, म्हणजे असं हातपाय बितपाय काय सुजलं बांधलं दिसलं का तुला?
आणि सुजला होता पाय, पण ते डॉक्टरने सांगितल्या गोळ्या खाय.
कुठल्या?
तुम्ही दिलेल्या.
होय, मग त्या गोळ्याचं मग तू विचारलं का की ही गोळ्या खाल्ल्यानंतर ना माझा हातपाय सुचतोय काय, असं काय सांगितलं का तू?
सांगितलं की सगळं त्यांना.
मग काय म्हणलं डॉक्टर?
डॉक्टर म्हणलं मग तुम्ही गोष्टीच्या गोळ्या अजिबात करू नका, त्या गोळ्या दिल्या की मागं जास्त खाली येते.
हो की, पण तू ज्या वेळेस म्हणजे असं डॉक्टरांना सांगितलं का की म्हणजे ही जी आहे का नाही, ह्या जी गोळ्या आहेत का नाही, ह्या गोळ्या खाल्ल्यानंतर ना हातपाय सुचतात, तर ह्याचा काय प्रॉब्लेम आहे हे सांगितलं का?
सगळं सांगितलं.
मग काय म्हणलं डॉक्टर ते?
काय नाही म्हणलं, करतो ठीक मी चालायला.
हा, मग ती मॅडम पण असंच म्हणले होते. आम्ही ज्यावेळेस त्यांना काल विचारलं ना त्यावेळेस आम्हाला ते असंच म्हणले की मी म्हणलं की ती सगळं ट्रीटमेंट झालंय, रुपयाचं चार का व्हायना का काही ना काहीतरी पडलेलं आहे, तर जी पाकच बंद पडली होती ना घरी, ती चालू गाडी केलेली होती.
हा. हा. हम्म.
पण ज्या गोळ्या खाऊन जी ते डिफेक्ट जी होतोय का, म्हणजे हातपाय जे सुचतात का नाही, ते कशामुळे सुचतात?
हम्म.
तर ती मॅडमला पण विचारलं तर मॅडम म्हणल्या की काय नाही, 7 दिवस गोळ्या द्या आणि त्या 7 दिवसात काय बदल पडतोय ती बघायचं होतं.
तेच.
आणि त्यानंतर मग 14 दिवसांनी,
हम्म.
7 दिवसांनी 8व्या दिवशी जायचं होतं.
मग 7 दिवसांनी जायचं होतं,
हा.
असं होतं. पण जाऊ दे कुठं नाही कुठं. बरं तेवढा मी तुला सांगते, म्हणजे विश्वास कसा नव्हता आपल्याला माहितीये का तुला?
हा.
आमचा म्हणण्याचा उद्देश कसा होता, तू चांगले चालत फिरत होती बरोबर का, लगेच लगेच तुझ्यावरती उपचार बी चालू केला आपण.
हो. हा.
मग राजाचं म्हणणं माझं काय, आता आम्हाला जे सांगितलं होतं ना 3 दिवसात सगळा रिझल्ट होऊन जाईल, कारण की एक तर तुला सलाईन लावायची काय गरज, आपण इथनं सलाईन लावायसाठी तुला गेलो नव्हतो, आपण चेक करायसाठी तुला गेलेलो होतो.
हा. हो.
मग चेक केल्यानंतर ना असं तुझा प्रॉब्लेम सांगितल्यानंतर मॅडम काय म्हणल्या की फक्त 3 दिवस राहूया, 3 दिवसामध्ये पूर्ण रिझल्ट देते तुम्हाला.
हो.
मग 3 दिवसात आपला रिझल्ट नाही हे झाला म्हणून आपण तिथं 3 दिवसांना डिस्चार्ज घेऊन आपला जे पुढचा मार्ग होता हे आपल्याला करायचा होता.
हो, बाहेर निघालं.
बरोबर आहे का नाही? एक एक वेळ तुला तर सगळे जे आपले युट्यूबवर सुद्धा सांगत होते की तुम्ही तिकडे कर्नाटकला जावा, कर्नाटकला जावा. एक तर तिकडे तिकडे बी आपण गाडी की त्यांच्याला जाऊ देऊ.
नांगर मुळे.
आम्ही बी तुझी लेकर आहे, ती बी तुझी लेकच आहे.
हो.
कुणाच्या हात न व्हायना जर ही चांगलं मार्गदर्शन भेटत असेल किंवा चांगलं तुझं ट्रीटमेंट भेटत असेल, तू पहिल्यासारखं होत असेल, तर त्यात काय आहे, काहीच हरकत नाही.
हा, ते जाते पैशाला यातलं.
हा ये, पण मला असं म्हणायचं की तुला आता हिथल्यापेक्षा जे आहे ना,
हा.
तिथं फरक वाटतो.
आता हे जे तुझं ट्रीटमेंट जे झालं आज, काय तुला थोडा काय फरक जाणवतो का?
हा. चालते मी आता हळूहळू वाटते.
हळूहळू तर चालते ग तू.
ह्या
हा.
पण आता ही तर पण तू अशा हळूहळू जे चालत होते ना,
गोळ्या आहे का ते गोळी खाल्ली?
हो, चालत होते की तिथं हळूहळू.
हा मग ह्याच्यापेक्षा अजून तुला काय अजून फरक जाणवतोय का?
मग आता ते औषध गोळ्या खाल्ल्याशिवाय कुठला फरक जाणवत नाही.
बर बर, असू दे. पत्ते काय सांगितलं त्या बाळाला?
वांग,
हा.
बटाटा
हा.
आणि काय ग तुला?
शेवगे शेवगे शेंग.
मग ते फाईल वाचून बघावं लागेल.
ते आहे का नाही, जास्तीत जास्त तुला आम्ही काय सांगितलं सगळे काय मांस आहे ना, मांस.
मासं खावं लागतं.
मांस खाल्लं का नाही, तुझ्या अंगातलं जे आहे का शिरा पण मोकळा होते, तुला सांगते रक्त बी आपल्या शरीरातलं पातळ राहतं.
रक्त पातळ होतं.
उष्ण, जेवढा उष्ण पदार्थ असेल ना एवढं चांगलं.
हा.
हम्म. खायचं त्याचं पिंका इकडे बाय. जाऊ, तुला फोन केला होता पण म्हटलं की आता चालला असेल ह्याचा दवाखाना,
झोका बंद झाले ना.
त्यामुळं काय नाही केलं आपलं असंच फोन, म्हणलं काय करते काय नाही.
आता ते फोन मी बॅगेत ठेवलेला बाई.
हा.
एक तासाचं आहे ते तपासणं.
हा मग जाऊ असं तर जेवढा तुला सांगते रिझल्ट आपल्या लवकर पाहिजे तेवढा ते हे असणार. आता परत कधी बोलावले?
डॉक्टर काय?
आता महिन्याने.
डॉक्टर काय म्हणलं तुम्हाला?
काय नाही म्हणलं चालायला लावतो आजी.
कुठं फॉल्ट आहे तर?
अगं चालायला लावतो ही सगळं डॉक्टर, हिथली पण मॅडम चालायला लावतो ही म्हणल्याच की.
हो.
पण मेन फॉल्ट काय आहे काय सांगितलं डॉक्टरने?
आता ते डॉक्टर काय काय सांगायचं आहे?
हम्म.
ते फक्त म्हणला बीपीची गोळी बंद. मी म्हणलं हे फाईल बघा आणि सांगा.
आणि फाईल बघितली तुझी, हे कालचा रिपोर्ट बघितला डॉक्टरने?
बघितलं.
एक्सरा बघितला का तुझा?
हो.
एक्सरा मध्ये काय सांगितलं तुला, काय फॉल्ट आहे सांगितलं?
काय नाही सांगितलं तसं.
काय सांगितलं नाही का?
हा हा.
कसं काय बरं बाबा रिपोर्ट कशा मग?
सांगाय पाहिजे होतं.
मग इथं तुला सांगते, ज्या मॅडमने रिपोर्ट काढला ना त्या मॅडमने सुद्धा कामाला काय नाही सांगितलं.
हा. मग त्याने बी नाही काय सांगितलं.
पण आम्हाला विश्वास नाही. तुला सांगते, मग ही स्पेशलिस्ट शिरांवरचे जे डॉक्टर आहेत का नाही, हाडांवरचं,
हा.
त्यांनी सांग.
तिकडं राजन मी गेलो होतो तुझा रिपोर्ट सगळं घेऊन त्या बी दवाखान्यात.
हा.
हम्म.
मग त्या दवाखान्यात आम्हाला काय सांगितलं होतं की मणक्याची जी गादी आहे ना तुझी इथली,
ते हल्दी.
हा.
ती हल्ली आहे. म्हणजे हल्ल्यावानी दिसते तिथं, कारण की मणक्याची जी गादी आहे ही दाखवा नाही तिथं.
हो.
दाखवा ना.
हा, मग तिथं सुद्धा काय आपण ट्रीटमेंट, कारण की आपल्याला विश्वास म्हणजे आपल्याला कसं आहे माहितीये का, आता हो येतं एका एकी मग काय जातं एका एकी नाही बरं का, तूप खाल्ल्या काय रूप येत नसतं लगेच.
पण त्याचा कोर्स करावा लागेल.
पण त्यातले त्यात आपल्याला असं वाटतं की बाबा कुठेतरी त्यातले त्यात जरा बऱ्यापैकी फरक पडला पाहिजे नाही का, एवढाच हेतू आपला पण होता.
हो.
तर इकडे मी तुला सांगते, पण इकडे व्हायला रुपयाचा काय चारा नाही मॅडमकडे फरक
पण
पडला.
हा पडला होता का नाही.
हा.
हा, पण आमचा हेतू काय होता की त्यांनी जे आपल्याला गॅरंटी जी दिली होती ना, 3 दिवसाची गॅरंटी दिली, कारण की ती काय म्हणली होती एवढा मोठा काही शो नाही,
3 दिवसाची
हा.
3 दिवसामध्ये मी क्लिअर करून टाकते सगळं. मग ह्या 3 दिवस पूर्ण झाला, चौथा दिवस आला तरी तुला काही म्हणजे बऱ्यापैकी एवढ्या रुपयातला चारानेच रिझल्ट दाखवला, रुपया काय रिझल्ट नाही दाखवल्यामुळं मग जर आपलं बी मन ही झालं.
ते झालं.
हम्म, नाराज.
हा, मग आमचं आणि बऱ्याच लोकांचं ना आमचं बी काय म्हणणं होतं की बाबा ही नव्यातल्या नव्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे त्या,
पण
हा.
याने करून की परत हातात वेळ निघून गेल्यानंतर मग त्याचा पश्चाताप करून काहीच उपयोग नाही.
हो का?
हेच आमचा दृष्टिकोन होता, बाकी काही नव्हता.
हा.
जाऊ दे कुठं का होईना फरक पडला, बाकी विषय भेटला होय आपल्या पाया.
हो.
आणि तसं पण आहे बिगर टेन्शन राहा, काही नको टेन्शन घेऊ, मस्तपैकी गोळ्या बिळ्या खायच्या.
हो.
दुपारची गोळी खाल्ली होती का?
ते दवाखान्यातच आम्ही गेलो तर काय म्हणतात.
होय,
हा.
दुपारच्या तीन टाइम गोळी आहे बघ.
असं
हा
अर्धे अर्धे,
बारकी ना.
हा, बारकी अर्धे अर्धेच आहे.
एक रातची अर्धे आहे,
बारक्या पाकिटात.
हा, दोन अर्धे अर्धे आहे त्या.
रातची एक,
हा, आणि एक गोळी आहे दुपारची.
एक 3 टाइम.
हा, तेच की एक 3 टाइम आहे, तेच की सकाळ दुपार संध्याकाळ आहे, अशा 7 प्रकार.
हो. हा हा. त्या गोळ्या खायला सांगितल्या की डॉक्टर.
हा, मग तेच की मग ते त्यांनी जे ट्रीटमेंट घेतलं ना, आता तुला सांगते हे जर ट्रीटमेंट कुठं चुकीचं असतं का नाही त्यांचं,
तर गोळ्या खाय
हा.
तर तुला ते गोळ्याच खायला लावल्या नसते.
म्हणून दिल्या नसत्या.
मी विचारलं ते फोनवर, म्हणते ह्या गोळ्या खायच्या का?
हा
तर म्हणला खायच्या ना त्या गोळ्या खा.
हा, मग मला तेच म्हणायचंय, ते कुठं तुझं रिपोर्ट चुकीचं असतं किंवा तुला सांगते ते काय जर चुकीचं असतं तर तुला गोळ्या खाऊ नका म्हणलं असं, फेकून द्या म्हणलं असतं ही गोळ्या.
म्हणजे त्याच्यावर वेगळं उपचार झाले आता,
हो हो.
हा, म्हणजे कुठं जरी चला जाऊ द्या हो, दोघांच्या बी आपल्याला फक्त एवढंच की दवा बी दुवा बी काम आली पाहिजे.
मग हे तिथं लावलं असतं ना.
हो.
हा, तू काय हो तुझे काय लेकरं बाळ पिती नाही ती किंवा तुला सांगते कुणी बारकं नाही तेव्हा त्यांचं काय टेन्शन घेऊ नकोच.
नाही ना.
मस्तपैकी गेली तर तुला सांगते खाऊन पिऊन हसून पिऊन राहा, तुझ्या तब्येतीवरती तू ध्यान दे, याने करून तुला जेवढा आपण फ्रेश राहील एवढं त्याच्यातून दुखण्यातून बाहेर निघतो आपण, माहितीये का तुला तेवढं.
हा. हो. हा, हा. अगं तुला व्हिडिओ कॉल करून दाखवेल मग एक पिशवीत भरून औषधं दिल्या.
किती?
एक पिशवी मग आम्ही एक पिशवी भरूनच देतात की मग तिकडं आपल्याला तुला आता ते कर्नाटकाकडे तुला ती पण न्यायचं आम्ही फायनल केला होता ना तुला.
हा.
तिकडं तर 5 महिन्याचे 4 महिन्यात येतात.
हो तुला सांगते कोणी चांगलं म्हणू किंवा वाईट म्हणू पण आमचा एकच हेतू होता की ही नावाच्या नावा सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या.
हो हो.
मग ज्या टायमाला तुला सांगते माझ्या नवऱ्यानं गाडी सुद्धा केली होती ही पण तुला माहिती आहे.
हो.
तर आज आपल्याला निघायचं होतं कर्नाटकला, तिकडं नेपाळी कुठं
हा.
नेपाळी.
नेपाळीला
नांगर काय नांगर मुडी.
नागरमोळीला.
नागरमुळेला तिकडं निघायचं होतं. तर जिथं ही ट्रीटमेंट दिलं ना तुला आता
हा.
त्याच पद्धतीचं ट्रीटमेंट तिथं बी आहे वाटतं.
खरं.
हा पण ती फक्त एवढंच की आता इथं तुझी कशी खुर्चीवर ह्याच्या कशाला इलेक्ट्रॉनिक तुला इलेक्ट्रॉनिक मधून तुझ्या मसाज केल्या गेल्या इथं.
अगं काय तुला सांगायचं योगिता, आता पाटकाने सुया दोनशे तरी सवत असते.
हा होय ना.
हो, आणि मग परत ती वायर लावत्यात आणि एक तास तास तपासत्यात बाया पाच पाडून.
हं.
हा मग तेच की मग तुला सांगते ही तर जी तुझी तपासणी झाली ना कुठं कर्नाटककडे तुझं ट्रीटमेंट होतं घ्यायचं होतं ना आता आपल्याला जायचं होतं ना तिकडं,
ती इंजेक्शन एक आणि गोळ्या.
हा.
तिकडं तुझं एक इंजेक्शन तुला सगळं पूर्ण जे तुझं ती तेल द्या ना तेल द्या तसलं वाटतं तेल
हा.
चोळा.
ती नुसती मालिश कारण की ती जिथं तुला सांगते आमच्या सासूच्या भाऊजाईची आई ही नेली होती ना परत आमच्या इथली पण एक दोन पेशंट नेलते तर तुला सांगते इकडे कर्नाटकाकडे नेऊन आहे का ना एक इंजेक्शन देते ती आणि तुला सांगते जेवढं तेल त्यांच्याकडलं तेल देते ती चोळायला.
हा. हा.
मग ती तेल आहे ना शरीरामध्ये मुरस तोपर्यंत ते त्याची मालिश करायची त्या माणसांनी, मग त्या तेलाच्या थ्रू त्या मालिशच्या थ्रू आहे ना ते त्यांचं ट्रीटमेंट देते ती.
हा.
आणि मग हे असं जर आपण लांबचं असेल तर आपल्याला महिन्याच्या गोळ्या देते ती एकदा दोनदा बोलावं. जर आपल्याला महिन्यातच म्हणजे एका ट्रीटमेंटमध्ये फरक पडला तर आपल्याला परत काही जायची गरजच नाही.
3 वेळा जावं लागतंय.
हो.
हा असं 3 वेळा नाही फरक पडल्यावर नाही काय. आता हे आमचे मामी आहेत ना फलटणच्या, त्यांच्या आईला एका ह्याच्यातच फरक पडला होता.
हा. मग तू थोडक्यात थोडकं बघितल्यावर
थोडक्यात थोडक्यात पण असू दे जाऊ देव कुठेतरी योग्य ती ट्रीटमेंट होत. आता ही योग्य ती ट्रीटमेंट आता ही जी मॅडमकडे आपण गेलो ना त्या बिचारीला असं नाही म्हणायचं बरं का कुठेतरी सगळाच काय फरक नाही पडला, कुठेतरी होऊन जाऊन ती थोडा का व्हायना रुपयातला चार आणे का व्हायना होय.
हा. हा. पडता पडता तिचा थोडा बाहेर.
मग तेच की मग रुपयातला चार का व्हायना म्हणजे कुठेतरी आपली बी ही जी आशा होती ती पण आपली काही व्यर्थ नाही गेली. पण एवढाच विषय असा होता की जरा पुरेपूर जरा ही पडायला पाहिजे होता. एक आठाने जरी पडला असता ना तर थोड्या दिवसांनी आठाने पण ती म्हणलीच होती पायऱ्या पायरीनं तुम्हाला हे करेन.
ती काय वाढले
आता कसं आहे डॉक्टर तरी लगे लगे सगळंच बरं करायचं म्हटलं कसं व्हायचं.
आणि आता 7 दिवस परीक्षा बघायची होती 7 दिवसात.
बाब्याला बोलायचंय का बाबा?
काय करतो बघ.
हाय की इकडे का आता चल.
उभा राहिले. चोरल्या.
अयो आकी हसते तिकडे ते आकीला आता होती माझ्या आकीला
फोन केलता मी आव्याला केलता फोन मला.
मी आज केला होता त्याच्या मोबाईल वरून.
पण तो गाडी मोठी मला ऐकू दे.
लोक आईला बोलू काय आय
बाबू.
बाबा
बाबू.
लवकर ये लवकर ये नीट होऊन बबूला घ्यायला म्हण की आय मला नीट ये मला खेळायला गेलाय खेळायला खेळायला खेळायला
बाबू.
बबुले.
जशी मी फिरत तसा फिरत होता बघायचा.
दर पिंकी संग बोल.
हॅलो.
हा बोल.
कसं वाटतंय मशीन तुम्हाला?
वाटतंय चांगलं.
आणि आज जसं धडा करून तुला ही डॉक्टरने एकटं ठेवलं होतं का नाही
नाही
हम्म.
तसा धडा करायला.
ट्रीटमेंटसाठी, आज तू एकटीच होती ना तिथं, तसा धडा कर.
हो.
मी आम्हाला
घाबरायचं नाही अजिबात, काय नाही ती करत, नीटच करते ती, तुम्हाला सांगते काय.
सिटी स्कॅन काढलं का पोटाचा?
काल जशी तू गळमिटी आली होती का नाही की तू आल्याशिवाय मी जाणारच नाही, तू माझ्या बरचल, तुझ्या पाया पडते, तुझं आया हे झालं तुझं ते झालं, तर तुला सांगते वेळ आल्यानंतर आहे ना, वेळेला आहे ना मात द्यायला सुद्धा आता जशी तू एकटी होती का नाही आता तू तिथं,
हा.
तसं राहिला.
तशी काही करत नाही ते देव ही आपलं डॉक्टर ही देवच असतो, त्यांच्या पद्धतीचं काही करत नाही ते आपल्याला, फक्त एवढंच त्यांचं जे ट्रीटमेंट असतं ते ट्रीटमेंट आपल्याला देते ती, असं असतं ती.
हो. हो.
ये.
त्यामुळं भ्यायचं बीचं काय नाही, मस्तपैकी ट्रीटमेंट घ्यायचं जे काय असेल ते,
मोठं मन करायचं, त्याला काय घाबरायचं आता? डॉक्टर लोक काय नाही ती करत, ज्यांची
अगं मला भीतीच वाटते, भीती पण आता तुला
भ्यायचं नाही.
नाही बियाचं तेवढं तर करायचं नाही.
तुझा भीती.
ती काय होतं माहितीये का अगं I I ग, काय होतं माहितीये का, भिली का नाही की भिली की तुझा बीपी वाढतो,
हा.
बीपी वाढला की मग त्याच्यावर उपचार करा येत नाही ना.
मग बीपी वाढला की मग ती बीपीचा उपचार करायचं का त्या दुखण्याचा उपचार करायचा, मग बीपी वाढल्यावर उपचारच होत नाही ना पुढचं.
बीपी कमी करावी लागते पहिले.
भीती हायपर होते.
हा, त्यामुळे भ्यायचं नाही, मस्त मस्त अजिबात भ्यायचं नाही.
हा.
आता काय त्रास जाणवतो का तुला ते सुया टोचल्यापासून?
सूर्याचा असं वाटतोय तारा तारा दुसरा कशाचा नाही सूर्याला टोचते बारा पाच.
नाही नाही, मग तिथं ट्रीटमेंट करताना त्रास वाटतोय का घरी आल्यावर बी त्याचा त्रास वाटतोय?
नाही.
नाही ना,
पण आता ते खावलेल्या सुया एवढा तेवढा दुखणारच.
दुखू ते आता काय हे बघ.
हा.
मग किती दिवसाचं त्यांनी हे दिलंय म्हणजे?
तसं काय नाही, महिन्याच्या गोळ्या दिल्या त्या.
नाही नाही, महिन्याच्या गोळ्या असू दे, पण किती दिवस म्हणजे असं पाय ढिला पडल किंवा येईल हे व्हायला असं तर.
पावडर नाही तर त्याच्यावर काहीतरी लावा, क्रीम लावा असलं.
त्याला क्रीम लावायची, क्रीम.
म्हणजे होय आहे ग, तुझा पाय जे असं तुला उचलून जे ठेवावा लागायचा ना, तसं नाही ना ठेवावं लागत आता?
नाही तर
लागतोय
लागतोय वय.
हो.
असं ते भेटतंय की तिथं योग्य ट्रीटमेंट म्हणल्यावर तिथलं काय हिथलं काय.
पाय उचलून ठेवायला पुरण काय ठेवते का आपण?
हा.
नाही नाही, ती तिला ठेवताना असं उचलून ठेवायला.
हो नाही, आता इथं आपणच करू ठेवाय. पुन्हा ताईला घ्यायचं, बोलवायचं मदतीला, ते येते.
हो. येऊ दे की ते.
हा, लघवीला हे जायचं,
चालतंय ना, काय टेन्शन घेऊ म्हणा.
बाथरूमला ह्याला जायचं म्हणलं तर असं सपोर्टला भितडाला धरून, नाही तर पोरींना धरायचं.
एकटा बी
त्याला दररोज
दगड टोचू द्यायचे, दगड पायाला ते.
पायाला दगड, बाहेर यायचं म्हणते ते दगड टाकायचं.
तेच की खडं टोचू द्यायचं, खडं म्हणजे शिरावाहिनी चालू राहते रक्ताची.
हा,
हा ते ते तुम्ही चप्पल तिथं टाकली.
चप्पलच नेली नाही त्यांनी.
चप्पल तिथे चप्पलच रात्री बघून चप्पल तिची म्हणाय तर बिगर चपलीची राहत सुद्धा नव्हती ती.
हा,
मी तरी बी
हो.
खेळायला गेली या.
हो.
म्हणलं पोरांना ते ध्यान ठेवा.
मायरो खेळा गेले.
हो हो.
राया संग बोल.
हॅलो.
हा बोल. हा बोल की.
वाटतंय का बरं?
वाटतंय थोडं थोडं बरं.
काय नका टेन्शन घेऊ.
नाही नाही.
आणि हे नुसतं खरं वाटत असलं तर खरं सांग, हाय का नाही?
टट मन करायचं न असू दे. आणि ते पण खरं जर वाटत असलं बरं तर खरं सांग, नुसतं तो नाही तर म्हणशील होय होय ब्याने.
बर बर.
हा,
नाही नाही, ते आपल्या पोटात तर औषध गोळ्या जाऊ दे.
हा तेच की. नाही नाही, दोयकडलं राहू दे, पण बरं वाटलं तरच बरं म्हण. आणलंय गार, ह्याला झोपू नको.
गार हवा खाऊ नको फक्त म्हणा बाहेर.
नाही.
गार हवा त्या फरशी झोपू नको, गरम असं त्या ह्याच्यावर झोपायचं.
काय हो?
हा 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 हा.
हा हा हा, चालतंय मग.
काय का चावी?
काय जेवण करत खा गोळ्या टायमिंगच्या आता त्या.
बर.
काय करायला?
हो हो.
हा.
आव्याला बोलले का?
बोलले पण अगं ते मी गाडीत होते, त्याचा आवाजच ऐकू आला नाही मला.
धर बोल मग त्याला, धर आव्या बोल. बाहेर मार्ग आईला बोल म्हणा. धर धरा परत पुढं चावी फोन चालू आहे.
पण गेलतो. हॅलो.
हा, फिरू नको कुठं येड्यावानी गाडी ही घरीच बसत जाऊ.
नाही नाही.
गेले असेल खेळायला, राहू दे.
मी पण आहे 3-4 दिवसात जाते होय ग.
हा.
3-4 दिवसांनी म्हणलं मी पण जाणार आहे.
आणि मग ते त्यांना कसं काय ग त्यांचं?
कोणाचं?
पोरांचं त्यांच्यापाशी कोण?
त्यांच्यापाशी आहे की आता राजू आहे, पिंकी आहे, आबी आहे.
आता तू म्हणते मी जाते चार दोन दिवसांनी.
जाते की 2-4 दिवसांनी. तू किती दिवस म्हणजे तुझं ट्रीटमेंट होतो पर्यंत तू हलूच नको, तिथंच राहा.
हा.
मी जाते म्हणजे 2-3 दिवसांनी जाते मी.
हा.
हाय पिंकी व्हायला असं करल. आता मी तर इथं किती, आणि तुला सांगते मध्ये आधी मी चक्कर टाकेनच की 10 दिवसातनं 12 दिवसातनं असं टाकेन मी त्यांच्याकडे चक्कर. हा
तुझ्या घराचं काम केलं का तुझं नवऱ्याने?
घराचं काम आता बघू काय चाललंय आता. माझं आणि त्यांचं काय बोलणं हे झालं नाही आज.
हा.
मला म्हणत होतं गवडी येणार आहेत म्हणून, मग बघू आता.
हा.
हम्म.
बर बर.
हम्म. हाय दिलं आता त्यांना बी म्हणलं, पोरांना बी म्हणलं, बघा आपलं दोघं पण कामा कुठंतरी हाय का नाही.
मग काय? हो.
आव्याला म्हणलं, राजाला म्हणलं, बघा आपली कामं तेवढंच आपलं. पिंकीला म्हणलं कर बाय आपलं होईल असं.
पगार जात बट्या.
पोटवर बसायचं बरं.
मग काय होईल असं कर म्हणलं, आता काय करायचं.
मग काय?
हाय मी 2-4 दिवस. तिचे पण आई वडील आजारी आहे ती पिंकीची आई वडील आजारी आहे.
बरं.
ती म्हणत होती जाणार आहे भेटायला, जा म्हणलं बाया मी आहे तर उभ्या उभ्या ये भेटून होय.
मग काय?
हाय आपलं माणसाचं जीवन आहे तवरच आता ते तर आई बापाला कोण आहे त्यांच्या लेकर बाळाशिवाय.
हो.
हा तर म्हणलं या तुम्ही या म्हणलं, उभ्या उभ्या भेटून हाय म्हणलं मी.
हो हो.
भेटून आल्यानंतर ना मग तिच्या बी जीवात रुखरुख नाही. शेवटी आता किती केलं तर तिचे आई बापा आहे ती.
मग काय?
या म्हणलं दोघ जण जाऊन भेटून. राजा म्हणत होता तू बी चल.
हा. हा.
म्हणलं नको, मला आहे तर कोण आहे म्हणलं घरी दारी, मी थांबेल म्हणलं इथं.
हा, मोकळं सोडून जाता तुम्ही भेटून या मला.
हा, नाही नाही मी कशाला जाते.
तुला आव्या थांबतो.
हा मी थांबते इथं.
मी बी आलो उद्याच्याला की लगे आपलं काम धरणार आहे.
हा जाणार आहे म्हणलं, या उभ्या उभ्या भेटून आपलं, म्हणजे त्यांचं काय नाही, आपलं जायचंय त्यांना भेटायला आपलं असंच.
मग काय?
असतं दुखणे बहिणी हे प्रत्येकाला असते, या म्हणलं भेटून आपलं.
हा ते.